श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण कवी बा. सी. मर्ढेकर यांची दणकट दंड स्नायू जैसे ही एक व्यक्तिचित्रणात्मक कविता ऐकणार आहोत. बा. सी. मर्ढेकर यांचा जन्म 1 डिसेंबर 1909 साली आणि मृत्यू 20 मार्च 1956 साली झाला. अर्वाचीन मराठी साहित्यातील युगप्रवर्तक कवी असा त्यांचा उल्लेख केला जातो. सातारा जिल्ह्यातील मर्ढे हे त्यांचे मूळ गाव. मूळ आडनाव गोसावी असे असले तरी गावाच्या नावावरून मर्ढेकर हे आडनाव रूढ झाले. त्यांची दणकट दंड स्नायू जैसे या कवितेतून कोळसेवाल्याचे व्यक्तिचित्र रेखाटले आहे. आपण ती कविताच वाचूया. कवी आहेत बा. सी. मर्ढेकर आणि कवितेचे शीर्षक आहे दणकट दंड स्नायू जैसे. दणकट दंड स्नायू जैसे लोखंडाचे वळले नाग. दणकट दंड स्नायू जैसे लोखंडाचे वळले नाग, कभिन्न काळ्या मांड्या जैस्या पोलादाचा चिरला साग. कभिन्न काळ्या मांड्या जैसा पोलादाचा चिरला साग. दणकट दंड स्नायू जैसे लोखंडाचे वळले नाग, कभिन्न काळ्या मांड्या जैसा पोलादाचा चिरला साग. धगधगणाऱ्या भट्टी पुढल्या, धगधगणाऱ्या भट्टी पुढल्या प्रकाशातही तळपे कांती. धगधगणाऱ्या भट्टी पुढल्या प्रकाशातही तळपे कांती, जशी ओलसर शिसवी नक्षी, जशी ओलसर शिसवी नक्षी पॉलिशलेली चांदण्यात ती. धगधगणाऱ्या भट्टी पुढल्या प्रकाशातही तळपे कांती, जशी ओलसर शिसवी नक्षी पॉलिशलेली चांदण्यात ती. टणक कोळसा पवित्र्यात हा, टणक कोळसा पवित्र्यात हा, खोरून घेई पावड्यात अन.
टणक कोळसा पवित्र्यात हा खोरून घेई पावड्यात अन, झोकून देई पहा लिलया, झोकून देई पहा लिलया, तसाच भट्टीत अचूक झरकन. टणक कोळसा पवित्र्यात हा खोरून घेई पावड्यात अन, झोकून देई पहा लिलया, तसाच भट्टीत अचूक झरकन. आणि फुरफुरे भट्टी जैसी, आणि फुरफुरे भट्टी जैसी, हले सावली प्रकाश तैसा. आणि फुरफुरे भट्टी जैसी हले सावली प्रकाश तैसा, भालावरला रुमाल शुभ्र जिरवून घेई घाम जरासा. भालावरला रुमाल शुभ्र जिरवून घेई घाम जरासा. आणि फुरफुरे भट्टी जैसी हले सावली प्रकाश जैसा, भालावरला रुमाल शुभ्र जिरवून घेई घाम जरासा. यंत्रयुगातील नवनृत्याचा स्थाणुभाव हा प्रगटे येथे. यंत्रयुगातील नवनृत्याचा स्थाणुभाव हा प्रगटे येथे, मनोज्ञ मुद्रा शिल्पित एक संगमरवरी मांसामध्ये. यंत्रयुगातील नवनृत्याचा स्थाणुभाव हा प्रगटे येथे, मनोज्ञ मुद्रा शिल्पित एक संगमरवरी मांसामध्ये. आहा कोळसेवाला काळा, आहा कोळसेवाला काळा, नव्या मनूतील गिरिधर पुतळा. आहा कोळसेवाला काळा, नव्या मनूतील गिरिधर पुतळा, नव्या मनूतील गिरिधर पुतळा. श्रोते हो, आपण आजूबाजूला अनेक माणसे पाहतो, पण त्यांची वैशिष्ट्ये आपल्या नजरेत भरतातच असे नाही. बा. सी. मर्ढेकरांनी एका साध्या कोळसेवाल्याचे शब्दचित्र असे रेखाटले आहे की तो कोळसेवाला त्याच्या कृतीसहित आपल्या नजरेसमोर उभा राहतो. तर श्रोते हो, या सुंदर कवितेबरोबरच आपण निरोप घेऊया पुढील अशाच एका कवितेबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.